मिष्टू, आज काय खाणार? काय
कुरकुरे भजी.
कुरकुरीत भजी? नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मिष्टीच्या आवडीचे मस्त असे कुरकुरीत भजी. तर आज आपण बनवणार आहोत फणसाचे कुरकुरीत असे भजी. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. आता आपण इथे फणसाचे कुरकुरीत भजी बनवण्यासाठी इथे मी कच्चा फणस घेतला आहे, फणसाची कुयरी घेतलेली आहे. ते आता आपण इथे कट करून घेणार आहोत आणि याचे छोटे छोटे आपण पीसेस करून घेणार आहोत. सुरीला थोडंसं ऑइल, हाताला ऑइल लावून घ्यायचं आहे आणि मगच कट करायचं आहे, नाही तर सगळं चीक असे हाताला लागतं. याचे तुकडे करून घेणार आहोत आपण. आता आपले हे जे फणसाचे तुकडे आहेत कट केलेले ते आपण कुकरला लावून घेणार आहोत. कुकरला आपण छान असं शिजून घेणार आहोत. आता आपले फणसाचे जे तुकडे आहेत ते छान असे उकडून तयार आहेत मस्त. आता आपण हे याचे जे साली आहेत वरच्या ते आपण कट करून घेणार आहोत. सुरीच्या साहाय्याने ह्या अशा काढून घ्यायच्या आहेत. हे उकडून जर याच्या साली काढल्या तर त्या इझी जातात काढायला. हे पहा, अशा पद्धतीने आपण ह्या सर्व साली अशा काढून घ्यायच्या. हे थोडंसं मधलं नारसुद्धा तुम्ही काढलं तरी चालेल. हे अशा पद्धतीने आणि हे कुस्करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण सर्व फणसाचे आपले तुकडे जे आहेत ते साली काढून बाजूला करणार आहोत. आता आपण फणसाच्या कुयरीचे भजी बनवण्यासाठी इथे फणस पूर्ण उकडून त्याचं स्मॅश करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, तो घालणार आहोत. दोन हिरवी मिरची घेतली आहे ती घालणार आहोत. एक चमचा क्रश केलेला ओवा, अर्धा चमचा हळद, लाल मिरची पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा, चवीनुसार मीठ. इथे एक वाटी बेसन घेतलंय ते आपण घालणार आहोत त्याच्यात.
दोन मोठे चमचे कॉर्नफ्लोअरचं पीठ घेतलं आहे. याच्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ घातलं तरी चालणार आहे. आणि आता हे सर्व छान आपण मिक्स करून घ्यायचे. याच्यात लागेल तसं थोडं थोडंसं आपण पाणी घालून हे छान जसे आपण कांद्याचे भजी करतो तसे बॅटर तयार करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता आपला जो बॅटर आहे त्याला मला पाणी नाही लागले, बिना पाण्याचंच हे जे फणसाला जे पाणी उकळलेलं होतं त्याच्यानेच हे पीठ भिजलं गेलेलं आहे. आता आपण याचे भजी सोडूया. आता आपलं ऑइल छान गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये भजी सोडणार आहोत. आता आपले हे जे भजी आहेत ते आपण दोन्ही साईडने छान मस्त असे फ्राय करून घ्यायचे. आता आपले मस्त भजी असे छान असे कुरकुरीत फ्राय करून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता, हे तुम्ही पाहू शकता किती मस्त झालेत. आता आपण सर्व भजी काढून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता आपले मस्त असे कुरकुरीत असे फणसाच्या कुयरीचे भजी असे तयार आहेत. वाव, खूपच छान लागतात हे टेस्टिंगला. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thank you. Bye. Oh wow. So beautiful. So elegant. That looking like wow. खूपच छान लागले. Like and subscribe. Thank you.